ahmednagar Lok Sabha मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या बेलवंडी येथील कार्यकर्ता मेळाव्याला जनतेने उत्स्फूर्त प्रतिसाद देत हजारोंच्या संख्येने गर्दी केली. यावेळी खासदार डॉक्टर सुजय विखे यांचे फटाक्याच्या आतिषबाजी करत वाजत गाजत बेलवंडी येथे स्वागत करण्यात आले. यावेळी सजवलेल्या बैलगाडीतून विखे यांची मिरवणूक काढण्यात आली. यावेळी डॉक्टर सुजय विखे म्हणाले की मागील साडेचार वर्ष जनतेने गुंडागर्दी, धमकी यासारखा त्रास सहन केला असल्याने भाजप सर्वात जास्त मताधिक्य parner तालुक्यातून घेणार असल्याचे सांगत मतदारसंघाच्या विकासासाठी मागील पाच वर्षात पंतप्रधान narendramodi यांच्या नेतृत्वाखाली सर्वात जास्त काम केले असून कधीच त्याची जाहिरात केली नाही. त्यांच्यात हिंमत असेल तर केलेल्या विकास कामांची जाहिरात सोशल मीडियावर करा. मी केलेल्या विकास कामांवर, माझ्या शिक्षणावर आणि माझ्या कर्तृत्वावर विश्वास असून त्याच्या जोरावरच मत मागणार आहे. विकास कामांच्या बाबतीत महाराष्ट्रात सर्वात जास्त विकास कामे केली असल्याचे खासदार डॉक्टर सुजय विखे यांनी बेलवंडी येथे सांगितले. दहा हजार कोटींचे रस्ते तीन वर्षात केले असून श्रीगोंदा तालुक्यातील बेलवंडी येथील कृषी महामंडळाच्या जागेवरील एम I D सीचा सातबारा तयार झाला आहे. उत्तर महाराष्ट्रात सर्वात कमी किमतीमध्ये उद्योग क्षेत्रासाठी जमीन उपलब्ध करून देत येणाऱ्या पाच वर्षात सहा हजार युवकांना रोजगार उपलब्ध करून देणार असल्याचे खासदार डॉक्टर सुजय विखे यांनी सांगितले. यावेळी भाजपचे युवक प्रदेश उपाध्यक्ष विक्रमसिंग पाचपुते, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष बाळासाहेब नाटा, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष अण्णासाहेब शेलार, ज्येष्ठ नेते भगवानराव पाचपुते, सरपंच ऋषिकेश शेलार, सरपंच आदेश नागवडे, ॲडव्होकेट बाळासाहेब काकडे, गणपत काकडे, बाळासाहेब महाडिक, संदीप नागवडे, सुभाष शिंदे, मिलिंद दरेकर, ॲडव्होकेट महेश दरेकर यांच्यासह हजारो नागरिक उपस्थित होते.
आणि खरं तर पाच वर्षापेक्षा या शेवटच्या तीन वर्षामध्ये, कारण की दोन वर्ष आपण कोरोनामध्ये काढले, जेवढं काम आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आदरणीय प्रधानमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली मी करू शकलो या तालुक्याच्या विकासासाठी, या तालुक्याच्या भविष्यासाठी, तेवढं प्रामाणिकतेने आणि नैतिकतेने हे सगळे कामं माझ्याकडून मी केले. माझी एकच चूक झाली, मी कधी माझी शूटिंग काढली नाही. मला आजही कार्यकर्ते म्हणतात, कार्यकर्ते भेटतात, ते म्हणतात खासदार साहेब आपण सोशल मीडियावर कमी पडतो, आपलं सोशल मीडियावर काही येत नाही, आपलं व्हॉट्सअपवर काही येत नाही, आपलं फेसबुकवर काही येत नाही. मला फक्त तुम्हाला दोन प्रश्न विचारायचे, तुम्ही त्याचं उत्तर मला द्या, म्हणजे विषय चर्चा संपून जाईल. कोरोनाच्या कालावधीमध्ये मी हॉस्पिटलला आयसीयू मध्ये होतो.
वॉर्डमध्ये होतो. माझ्या समोर एक अठरा वर्षाचा मुलगा ऑक्सिजन कमी असल्यामुळे त्याला श्वास घेता येत नव्हता आणि असा एक पेशंट नव्हता. अठरा वर्ष झाले का तीस, तीस वर्ष का पन्नास, पन्नास वर्ष का सत्तर, असे लाईनचे पेशंट होते ज्यांना श्वास घेता येत नव्हता, ते मरत होते. तिथं जाऊन मी मास्क वास्क काही न लावता सगळ्यांना ऑक्सिजन लावलं, इंजेक्शन दिले. मी माझ्या पीएला सांगायचं काय बाबा मी याचा प्राण वाचवतोय, माझा व्हिडिओ काढ. जेवढे लोक या कोरोनामध्ये मी वाचवले, मी कधीही त्या ठिकाणी माझ्या कधी असिस्टंटला सांगितलं नाही की माझी शूटिंग कर, मी पेशंट वाचवतोय. आजही मी जेव्हा कधी जात असतो, एखाद्या व्यक्ती मला आपल्या कार्यकर्ता म्हणतो, खासदार साहेब थांबा थांबा थांबा, इथे एक ज्येष्ठ नागरिक बसले, त्यांच्याबरोबर बसा आणि त्यांच्याबरोबर गप्पा मारा, आम्हाला व्हिडिओ काढायचा आहे. एक ज्येष्ठ नागरिक ज्यांनी संपूर्ण आयुष्य या तालुक्या तालुक्याच्या विकासासाठी काढलं, त्याच्या भावनेशी खेळून आपण व्हिडिओ काढायचा आपल्या राजकीय स्वार्थासाठी. या सोशल मीडियाच्या माध्यमातून ही ढोंगी करून करून मला कुठेही मतं मिळवायची नाहीत. मी मतं माझ्या विकासावर, माझ्या कर्तृत्वावर, माझ्या शिक्षणावर आणि माझ्या सुसंस्कृतपणावर मिळवणार. मला हे नाही करायचं, अजिबात करायचं नाही, मला मान्य नाही, माझ्या नैतिकतेलाही मान्य नाही. अरे लोकांचे प्राण वाचवणं माझी जबाबदारी आहे. याच मंगल कार्यालयामध्ये अण्णासाहेब तुम्ही कोविड सेंटर टाकलं होतं, किती खाटा होते? दोनशे पंच्याहत्तर खाटा होते. बाळासाहेब नाटांनी कोविड सेंटर टाकलं होतं, तिथे सिलेंडर आपण दिले होते. किती वर्गणी गोळा झाली, किती दिले? तुम्ही दोघांनी एक तरी व्हिडिओ टाकला का तुमचा? कोरोनाचं संकट हे सगळ्यांनी, प्रत्येक सरपंचांनी, प्रत्येक चेअरमननी, प्रत्येक ग्रामस्थांनी राजकारण विसरून, पक्ष विसरून माणुसकीला प्राथमिकता दिली, म्हणून आज आपण या मंगल कार्यालयामध्ये सगळे बसलेलो आहोत. हा कुठल्या एकट्या विषयाचा, एकट्या माणसाचा विजय नाहीये, हा माणुसकीचा विजय आहे. कोरोनाच्या कालावधीमध्ये या shrigonda तालुक्याने दाखवून दिलं की आमचे पक्ष जरी वेगळे असले पण एखादा व्यक्ती मरत असेल तर आम्ही सगळे एक आहोत. मतभेद विसरून सगळ्यांनी सेवा केली, म्हणून लोक जिवंत राहिले. काय चाललंय राजकारणामध्ये? सोशल मीडियाच्या आधारावर एवढं राजकारण? अरे काम सांगा ना. आहे हिंमत एखाद्या विकास कामाचा व्हिडिओ टाकायची? आहे एखादी हिंमत या तालुक्याच्या विकासासाठी तुम्ही काम केलेलं दाखवायची? आहे एखादी हिंमत तुम्ही या ठिकाणी तुमच्या या shrigonda तालुक्याच्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी केलेलं काम दाखवायची?
मी तुम्हाला व्हिडिओ दाखवतो. आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने माझं भाषण संपल्यानंतर ऋषीच्या व्हॉट्सअपहून एक व्हॉट्सअप फिरणार आहे तालुक्यामध्ये, एक व्हॉट्सअप फिरणार आहे. ते व्हॉट्सअपवर या बेलवंडीमध्ये जी एम I D C आपण जाहीर केली त्या सात बाऱ्यावर महाराष्ट्र राज्य शेती महामंडळ खोडून महाराष्ट्र औद्योगिक महामंडळ एम I D सीचा सात बारा तुमच्या सोशल मीडियावर आज रात्री येणार. हे आपण केले. एवढ्या वर्षांचा प्रतीक्षा, एवढ्या वर्षांचा संघर्ष आपण विचार केला की ज्या जिल्ह्याचं प्रतिनिधित्व आपण करत आहोत, ज्या तालुक्याच्या मुलांचं भविष्य आपल्याकडे आहे, आपण त्यांना काय देत आहोत. आदरणीय पाचपुते साहेब असतील आणि सर्व सहकारी आम्ही बसलो. शेती महामंडळाची सहाशे एकर जमीन होती. साहेबांना म्हटलं, साहेब आपल्याला फुकट द्यावे लागेल. साडेतीनशे कोटी रुपये एस्टिमेट होतं. शेवटच्या कॅबिनेटमध्ये एक रुपये न घेता महाराष्ट्र औद्योगिक महामंडळामध्ये दिली. लोक म्हटले असं झालं तसं झालं. एक तर तुमच्याकडे भाषण करायला जोरात येतो लोक, ग्रामपंचायत निवडून येऊ शकत नाही, पण भाषण इतके मोठे, काय करायचं. एम I D C झाली, एम I D सीचा सात बारा दुरुस्त झाला. आज रात्री तुमच्या सगळ्यांच्या मोबाईलवर सात बारा येणार. हा सात बारा प्रत्येक तालुक्याच्या प्रत्येक युवकाच्या सोशल मीडियावर फिरवा, त्यांना सांगा की आता काळजी करू नको, तुझं उज्ज्वल भविष्याला सुरुवात लवकरच होणार आहे, काळजी करायची नाही. हा आपला मेसेज पाहिजे. मला लोकांच्या सहानुभूतीची आवश्यकता नाही. मी विकास केलाय, तुमच्या मुलांसाठी केलाय, तुमच्या भविष्यासाठी केलाय, आपल्या या तालुक्याच्या पिढीसाठी केलाय. सहानुभूती म्हणून मला मतदान टाकू नका. मला विकास पाहिजे असेल तर मतदान टाका, तुमच्या मुलांच्या भविष्यासाठी मतदान टाका. हे Sujay विखे तुम्हाला या ठिकाणी सांगतो. असंख्य प्रश्न आपण सोडवले, असंख्य कामं आपण केले आणि हे कामं करत असताना आज जर बेलवंडी एम I D सीचा विकास करायचा असेल का आपण जमीन मोफत दिली? अरे कोणी अभ्यास तरी करतं का? आज सुपा एम I D C मध्ये जमिनीचा भाव बावीसशे रुपये स्क्वेअर मीटर आहे, डी प्लस झोन आहे. रांजणगाव एम I D C चार हजार रुपये स्क्वेअर मीटर दर आहे, सी झोन आहे. आपण एकच अट टाकली, जमीन मोफत देताना याच बेलवंडी एम I D सीच्या जमीन विक्रीचा दर हा नऊशे रुपये स्क्वेअर मीटर म्हणजे नव्वद रुपये स्क्वेअर फीट. उत्तर महाराष्ट्रामधली सगळ्यात स्वस्त उद्योजकाला मिळणारी जमीन ही आपण बेलवंडीला उपलब्ध करून दिली आणि पाच वर्षामध्ये इथं सहा हजार लोकांना रोजगार द्यायची जबाबदारी Sujay विखेची राहणार, हा शब्द तुम्हाला देतो. हे आम्ही करून दाखवणार, दुसरं कोणाकडून होणार नाही, दुसऱ्या कोणाचा घास पण नाही, खरंच घास नाही.
आज काम करत असताना कुकडीचा प्रश्न मांडला जातो, बोगद्याचा प्रश्न कित्येक वर्ष प्रलंबित देवालाच माहिती. पण त्या बोगद्यापेक्षा सर्वात महत्वाचं काम जे कुकडीच्या प्रकल्पामध्ये कालवा सल्लागार समितीमध्ये जे कोविडच्या कालावधीमध्ये सल्लागार समिती झाली होती, ऑनलाईन मिटिंग होती, दादा होते त्या काळात, बरेचसे लोक होते, पुढारी होते, प्रत्येक जिल्ह्याचे होते. मी जयंत पाटील साहेबांना म्हटलं होतं की पाटील साहेब, कुकडीचं पाणी हे अठराशेनी सुटलं पाहिजे, ते मुळे चौदाशेनी सुटतं, कारण की बावीस ते शंभर किलोमीटर, बावीस ते एकशे दहा पर्यंत इतके लिकेजेस आहेत. श्रीगोंद्याला जो केज बाराशे पाहिजे, shrigonda एकशे दहा किलोमीटरला सुरू होतं, बाराशेचं केज आठशेला मिळतं, म्हणजे तीनशेचा लॉस तिथंच. तीन वर्ष आपण भांडलो, आता शंभर कोटी रुपये अस्तरीकरणासाठी मंजूर झाले, एक वर्षामध्ये काम होईल. आणि आता आपल्या श्रीगोंद्याला एकशे दहा किलोमीटर मध्ये पाणी येत असताना बाराशे क्युसेकनी आपल्या हक्काचं पाणी पूर्ण दाबाने श्रीगोंद्याच्या नागरिकांना मिळेल, हा शब्द तुम्हाला देतो. हे आपण केले, हे आकाशातून झालेलं नाही, पण कोणाचा अभ्यास नाही. काय राजकारण चाललंय, काय भाषण चालतात, श्रीमंत विरुद्ध गरीब. मी जर आर्थिक समृद्ध असेल, माझा परिवार जर आर्थिक समृद्ध असेल, तर माझ्या परिवाराची आर्थिक समृद्धीचा सगळ्यात मोठा फायदा या अहिल्यानगरची गोरगरीब जनता विळद घाटामध्ये Vikhepatil हॉस्पिटलमध्ये घेते, याचा सार्थ अभिमान आमच्या परिवाराला. ज्याला कोणीच नसतं, ज्याच्याकडे पैसे नाही, ज्याच्याकडे उपचाराला काही नाही, सगळ्यात जास्त पेशंट या shrigonda तालुक्यातून विळद घाटामध्ये आहेत. इथं आलेल्या प्रत्येक सरपंचाला माहित नसेल की तुमच्या गावामध्ये कोण माझ्याकडे उपचार घेऊन बरं होऊन घरी आलंय. आणि मी तुम्हाला सांगतो की जेव्हा हे लोक बाहेर पडतील, ते बाहेर निघाल्यानंतर कमळच दाबणार, दुसरं काही बटन दाबू शकत नाही. प्राण वाचवण्यासारखं पुण्यवान काम करायचा मान Vikhepatil परिवाराला गेले पन्नास वर्ष मिळालं. आम्ही ते केलं, नैतिकतेने केलं, प्रामाणिकतेने केलं. आमच्या कुटुंबाचं योगदान विचारायला तर लागलं म्हणजे कमालच आहे. बरं, निवडणूक अशी आहे, या निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये हे नवीन माणूस, आमची चौथी टर्म, चौथी निवडणूक आहे या अहिल्यानगर जिल्ह्याची. एक्क्याण्णव, चौऱ्याण्णव, दोन हजार सतरा आणि दोन हजार एक सॉरी दोन हजार एकोणावीस आणि दोन हजार चोवीस.
या पूर्ण लोकसभेची पीएचडी झाली आमच्या परिवाराची. समोर जरा अंदाजच नाही अजून काय चाललंय, हळूहळू कळेल. अजून सव्वीस तारखेपर्यंत पोहोचू द्या, माघार होऊ द्या, मग एक तारीख सुरू होईल. हे जे त्यांच्याबरोबर फिरतायत हे काय आहे त्याला अजून माहिती नाही. आपण या निवडणुकीला सामोरे जात असताना एकच विचार, फक्त आणि फक्त विकास करायचं एकमेव धोरण. मी तुम्हाला फक्त विकास देऊ शकतो, माझ्याकडे तुमच्याकडे दुसरा द्यायला काहीच नाही. तुम्हाला विकास पाहिजे असेल तर सुजय विखे आहे, तुम्हाला इतर काही पाहिजे असेल तर तुमचा निर्णय तुम्ही घेऊ शकता. माझ्याकडे तुम्हाला द्यायला जे काही माझ्यावर आरोप होतात ते सगळं असेल नसेल मला माहित नाही, पण विकासाच्या बाबतीत या महाराष्ट्रामधल्या खासदारांपैकी सगळ्यात जास्त विकास जर कोणी केला असेल तर छाती ठोकपणे सांगतो, तीन वर्षामध्ये सुजय विखेंनी केला, करून दाखवला आणि विकास डोळ्याला दिसणारा विकास केला. अहो रस्ते व्हायला चार चार वर्ष लागतात. कोविडचा कालावधी वगळता बेलवंडीचा फ्लायओव्हर काम सुरू झालं, बेलवंडीचा सर्व्हिस रोड पूर्ण झाला, काष्टी ते आढळगाव रस्ता कॉन्क्रीट कधी सुरू झाला कधी संपला लोकांना कळालं सुद्धा नाही. आढळगाव ते jamkhed, jamkhed ते नावरा, nagar Karmala, flyover, nagar bypass, दहा हजार कोटी रुपयाचे रस्ते मी तीन वर्षामध्ये उभे केले. विशेष हे नाहीये की तीन वर्षामध्ये रस्ते उभे राहिले, विशेष हे आहे की या तीन वर्षामध्ये दहा हजार कोटी रुपयाचं काम करताना कोणीही विरोधक मी टक्केवारी घ्यायचा आरोप लावायची हिंमत करू शकला नाही. ही माझी उपलब्धी आहे. मी या राजकारणामध्ये पैशासाठी नाहीये, मला पैशाची गरजच नाही, अजिबात नाही. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने भरपूर दिले परमेश्वराने. माझ्यावर आम्ही श्रीमंत आणि गरीबाचा आरोप करणारे, आज मी तुम्हाला सांगतो, तर मी आणि अण्णासाहेब शेजार कुठं मुंबईला गेलो, जिथं आम्हाला दोघांनाही कोणी ओळखत नाही, तर लोक म्हणतील खासदार साहेब आले आणि पी ए आले आमच्याकडे पाहून. अण्णासाहेब एकदम स्टार्च कपडे, भारी टोपी, चकाचक दाढी वाडी, एकदम लेदर चपला. माझ्याकडे पण कोणाला मी खासदार तरी वाटतो का? कोणी म्हणाल का खासदार? असं मी त्र्याहत्तर रस्त्यात फिरलो तरी, कारण की पैशाच्या मोहपायी आमच्या परिवाराने कधी राजकारण केलं नाही, आम्हाला त्या गोष्टीची इच्छाच नाही. आज सुजय विखे या लोकसभेमध्ये का उभा आहे मी तुम्हाला सांगतो, तुम्ही तर फार शेजारचे आहात, फार जास्त मेहनत घेऊ नका, फार जास्त मेहनत घेऊ नका, फार जास्त विचार करू नका. शेजारच्या तालुक्याच्या तुमच्या नातेवाईकांना फोन लावून तुमचा माणूस आमच्याकडे उभा राहतो, आम्ही काय केलं पाहिजे एवढं विचारा, विषय संपला. हे तर फार अवघड नाहीये, किती सोपं आहे. सगळ्यांचे नातेवाईक आहेत की तिकडं, लावा ना फोन, लाऊडस्पीकरवर लावा, मला ऐकवा, मला ऐकायचं.
बेलवंडीमध्ये तुम्ही स्पर्धा लावली आहे, कोण सगळ्यात जास्त मताधिक्य देतं. चार जूनला जेव्हा मतपेट्या उघडतील तेव्हा खासदार तर भारतीय जनता पार्टीचा होणार यात काही शंका नाही, पण सगळ्यात मोठं मताधिक्य त्या parner तालुक्यामधून सुजय विखे घेऊन दाखवणार हा शब्द तुम्हाला देतो. साडेचार वर्ष लोकांनी त्रास सहन केलाय, साडेचार वर्ष गुंडागर्दी, धमकी, ग्रामपंचायत विरोधात ग्रामपंचायत विरोधात गेल्यावर मी जेव्हा कामोठ्याला गेलो, एक तरुण मुलगा आला, तुम्हाला म्हटलं साहेब मी ग्रामपंचायत मध्ये निवडून आलो, फक्त यांच्या विरोधात होतो. माझी बायको नवव्या महिन्याला प्रेग्नंट होती, यांनी माझ्यावर तीनशे त्रेपन्न टाकलं, मी पळत होतो जेव्हा माझी बायको डिलिव्हरी करत होती. कस काय लोक स्वीकारणार? हा प्रयोग तुम्हाला परवडण्यासारखा नाही, अजिबात नाही. तुमचे पंचवीस वर्ष तुमची पिढी तुम्हाला कधी माफ करणार नाही जर तुम्ही आज चूक केली तर. Sujay विखेचं काही बिघडत नाही आणि Sujay विखेला हरण्यासारखं काही नाही. निवांत मी एकदम आनंदात. मी तुम्हाला तुमच्या घरातल्या मुलींना संरक्षण देऊ शकतो, तुमच्या मुलांना उज्ज्वल भविष्य देऊ शकतो. शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवणुकीची धमक कोणामध्ये हे तुम्हालाही माहिती आहे आणि या तालुक्याचा विकास कोण करू शकतो हे पण तुम्हाला माहिती आहे. एक चूक ही इतकी महागात जाऊ शकते. परवाच परवाच ही यात्रा जात असताना फक्त एक सरपंच ह्या तालुक्यामधला तिथं कार्यक्रमाला गेला नाही. अगोदर त्याचं स्टेटस होतं तर काष्टीला आला तो, त्याला बोलून घेतलं, नाव नाही घेणार मी, कशाला नाव घ्यायचं, त्याला बोलून घेतलं, म्हटलं का रे आला नाही तू? ते म्हणे साहेब आता मी काष्टीला चाललो. म्हटलं लक्षात घे, शेजारचा गाठ माझ्याशी, अशी भाषा. अहो यांची काय वास्तविकता तुम्ही खरंच सांगतो. हे जे दाखवायचा प्रयत्न करतायत ना, असं चित्र अजिबातच नाही. आणि हे तुम्हाला सोडा, जे त्यांच्या स्टेटवर भाषण करतायत त्यांनाही माहिती आहे, पण नाही इलाज आहे, आमदारकीची तयारी करायची. मी सगळ्या नेते मंडळीला या shrigonda तालुक्याच्या विनंती करतो, आपल्या स्वतःच्या राजकीय स्वार्थासाठी एखाद्या चुकीच्या माणसाचा प्रचार या तालुक्यामध्ये उज्ज्वल भविष्य घडवण्यासाठी किंवा लोकांना उद्ध्वस्त करण्यासाठी करू नका. पन्नास वर्ष या Vikhepatil परिवाराने राजकारण केलं, ना कोणावर आजपर्यंत षडयंत्र केलं, ना कोणावर प्रशासनाचा वापर केला, ना कोणावर दडपशाही केली. एवढे लोक बसले, मी ओपनली सांगतो तुम्हाला, कोणाचा प्रपंच उद्ध्वस्त केला हो मी? एखाद्याने हात वरती करो की तुमच्यामुळे माझा प्रपंच उद्ध्वस्त झाला, तुमच्यामुळे मी बर्बाद झालो, तुम्ही माझा सात बारावर सात बारा बोजा सोडवला. एक काही माणूस सापडणार नाही ज्याला आम्ही दुखवलंय. वातावरणाची काळजी करू नका, वातावरण काहीच नाहीये, निवडणूकच नाहीये, ही निवडणूकच नाही. मागच्या वेळेस जेव्हा मी उभा होतो तेव्हा अशी चर्चा होती, अण्णा साहेब वातावरण फार टाईट आहे, विखेचं काही खरं नाही, विखेंचं काही खरं नाही. चर्चा चर्चा चर्चा, मतपेट्या उघडल्या, तीन लाखाच्या फरकाने तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने या अहिल्यानगरच्या आजपर्यंतच्या इतिहासामध्ये सगळ्यात उच्चांकी मतदान घेऊन निवडून आलो. या चार जूनला मतपेट्या उघडल्यानंतर तुम्ही कागदावर आकडा लिहून घ्या, पाच लाखांनी भारतीय जनता पार्टीला खासदार निवडून देणार. कारण की आम्ही कुठे काय पेरलं या पन्नास वर्षाच्या प्रवासामध्ये हे कोणाला सुधरतच नाही, हे कोणाला सुधारणारच नाही. यावेळेस वातावरण फार टाईट आहे, टाईट आहे. अशा अनेक टाईट वातावरण पाहिलेत आम्ही, पन्नास वर्ष पाहिलेत. हा काय संघर्ष आम्हाला नवा आहे का? पन्नास वर्ष जो गडी जेवढ्या स्पीडनी येतो ना तेवढ्या स्पीडनी परत पाठवलेला आहे आम्ही तुमच्या आशीर्वादाने. त्यामुळे तुम्ही ती काळजी करू नका. आपण इथं विकासाचा दृष्टिकोन ठेवून, तुमच्या मुलांच्या भविष्याचा दृष्टिकोन ठेवून या राजकारणामध्ये, या निवडणुकीमध्ये अनेक प्रश्न आहेत. आपण अजून सभेत भरपूर आहे, मला भरपूर बोलायचं होतं पण जाऊ द्या, वेळ नाही. तिकडे पण बोलायचंय, तिकडे भाषण करायचंय. दुधावर पण आपलं उत्तर आहे, कांद्यावर पण आपलं उत्तर आहे. चला सगळे आकडे कागदावर. मी सुशिक्षित माणसासमोर निवडणूक लढवायची अडचण फार मोठी असते. तुम्ही एखादा चुकीचा शब्द दिला तर तो पण मी खोडून काढणार आणि माझी बाजू खमकर पद्धतीने मला आकडेनिशी मांडतात हे पण तुम्हाला सांगतो. पण आज ती वेळ नाही. आपण फक्त सगळेजण ताकदीने, एक दिलाने, एकजुटीने या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीचा उमेदवार या नात्याने आपण सगळेजण मला आशीर्वाद द्याल. आणि सगळे आशीर्वाद देत असताना प्रत्येकाचा आपला आपला ग्रुप आहे व्हॉट्सअपचा. विक्रम भैया तुमचा सगळ्यात पहिला ग्रुप, तर पहिलं तुम्हाला सात बारा, मन खाली खाली सारखं चाला आणि मग खाली खाली सर्व लोकांना दाखवा की जे आमची खिल्ली उडवत होते, ज्यांनी दादांची खिल्ली उडवली, ज्यांनी आमची खिल्ली उडवली की एम I D C कुठे आहे, आज रात्री तुम्हाला सात बारावर एम I D C दिसणार. आणि तो सात बारा नुसतं एवढं थांबायचं नाही अण्णासाहेब, प्रिंटआउट काढा आणि वाटून टाका गावोगावी, थांबायचंच नाही. कारण की ही उपलब्धी फार मोठी आहे. एवढी मोठी जमीन देणं, तिथं पाणी उपलब्ध करून देणं, आणि ते पाणी आता लोक म्हणतील पाणी कुठून आणणार, याचंही उत्तर दिलं असतं सगळं, पण मी माझ्याकडे कागद नाहीये की कुठून पाणी उचलणार आहे, कोणत्या कोट्यात उचलणार ते सांगितलं की तिथं कोणतरी घोडा घालला. तुमच्याकडे लई केलं तिकडे काम करायला कोणी नाहीये, पण अडवायला हजार लोक उभे आहेत. मला तर आनंद झाला बाबा, समोरच्या स्टेजला पण भरपूर पुढारी सापडले, नाही तर सगळे गडी आपल्याकडे असते आणि लोक दुसरीकडे गेले असते. तर जे समोर गेले त्यांना शुभेच्छा, तिथंच थांबा, कृपया करून माझ्याकडे येऊ नका. तिथं पण वेळ घ्या, फक्त माझ्या स्टेजवर भाषण व्हायला काही कारण नाही, समोर पण भाषण झाले पाहिजे ना. काय पट्टीवाले लोक, जे लोक आमच्यामुळं तीस तीस वर्ष या तालुक्यात जगले त्यांना आज आमचं कुटुंब वाईट वाटायला लागलं. काय जोक आहे मोठा. लोकांना आजोबांनी नेहमी सांगितलं की भाषणात जास्त बोलत नको जाऊ, इथं ठेवत जा, इथं सगळं ठेवलंय.